माझं नाव शिवराम दौले जगताप. लाईटीचं काम चालू आहे. करकंब ते गोटे. हे महिना झालं पोल रवून आता काम चालू झालंय. रात्री पावसात अं, तारा पडल्या सगळ्या घरांवर सगळं फुटलं पत्र डाम पडलं. अं, नुकसान भरपाई द्यावा म्हणलं तर उडवाउडवी करायला लागली ती. फक्त आम्हाला नुकसान भरपाई द्यावी. बाहेर बसलो. पाऊस चालू असताना आम्ही दुसऱ्या घरी जाऊन तिकडे थांबलो. आमची गुरं ती सुटून दुसरीकडे गेली.
काय झालं होतं मावशी?
अहो मला तसं सांगायचं येत नाही. शिर्डी माझी अडकून पण पडली. आम्ही भिवून सगळं घाबरून गेलो. सगळं धाड करून मोठा आवाज आला.
हां. किती वाजता संध्याकाळी?
आजच्या सुमाराला झाला असं.
काय झालं नेमकं?
धाड करून डाम पडला. काय पडलं म्हणून बाहेर पळवलो आम्ही.
हां.
तर ती तारा फिरा सगळं ती सगळं ते को- सिमेंटचं पत्र आहे ते सगळं खाली पडलं सगळं.
तुमच्या पत्र्यावर पडलं?
हा सगळं खाली पडलं.
हं.
आम्ही बाहेर पळालो सगळं शिर्डी अडकून वरडायला लागली गुरं सुटून पळाली त्या तारातच अडकली हा.
कशा शिर्डी अडकली ते डांबाच्या दारात बर हां
पुन्हा मग आम्ही पुन्हा त्याला काढली बघा तिला वाचवली कशी तरी पुन्हा डॉक्टर सकाळी बोलवला ती दवाखाना केला
बर हं. हं. आता घराचं काय नुकसान झाले?
दुसरा सगळं पत्र फित्र भीती फिती पाक चिरून गेले ते काय सुद्धा राहिलं नाही घरात
बर रात्री झालं का
रात्री झालं आठच्या सुमारला.
तुम्ही कुठं राहिला परत रात्री
रात्री र- दुसऱ्याच्या घरी जाऊन राहिलो आम्ही.
बर.
हा.
मग कसं झालं हे काय?
रात्री अ- अचानक पाऊस झाला.
हं.
पावसानं दा डाम तारा सगळ्या उचकटून पडल्या आणि आम्ही घरातनं वाजल्यावर बाहेर पळालो पळाल्यावर मग शिर्डी अडकून पडली तारक तार पाय मोडला तिचा डॉक्टरांनी तिचा लोक काय बांधून घेतली तिला.
हं. बर हां हां हं, हं.
नरडच माझी हे झालं.
चार पोल सरक पडलं
हं. तुमच्या घरावर
हा
आणि ती सकाळी गोड बोलूनच त्यांनी काय केलं
हा.
गोड बोलून सगळं देतो खर्च म्हणले पण आता उडवाउडवी करायला
गोड बोलून आम्ही तुम्हाला खर्च देतो सगळं म्हणली. आता नाही नाही म्हणायला लागली ती.
बर.
हा.
तुम्ही त्यांच्या सही साहेबाला कोणाला बोलला का?
बोलू की सगळं देतो म्हणले.
देतो खर्च तुम्ही काय असं पत्रकार हे पाठवू नका कोणी काय करू नका म्हणली
तुमचं काय असेल ते सगळी काय करणार म्हणली आम्ही सगळं देतो.
हां हां.
मला म्हटलं जाऊ द्या म्हणलं खर्च देतो म्हणले आता नाही म्हणते ती खर्च देत
खर्च देतो म्हणली आता उडवाउडवी करायला लागली देत नाही म्हणून सांगते ती
ती पत्र ती तारा फिरा घरावर काढून घेतले त्यांनी. आणि आता नाही म्हणते ती.
बर.
आणि आता काम आमचं बंद राहू देतो वर. आम्ही तरी त्यांना सहकार्य केला आमच्या रानातनं त्यांना पोल उभा करून दिला. आता उडवाउडी करायला लागली म- पैसे दे मग आपला खर्च. लाईट तर चालू असती तर सगळ्या घरांना ती करंट लागून आम्ही सगळी मेलो असतो. तरी आमच्या इथनं एक पाचशे सहाशे फुटावर घर आहे ती.
पाच सात माणसं आहे बारीक मोठी आम्ही तेवढी सगळे आम्ही हे झालो ना करंट लागून हे झालं असतो नाही आणि ती लाईटच न म्हणजे नाही म्हणून आणि असतीच तर लाईट आम्ही राहिलो असतो का?
हां बर.
आता तुमचं काय म्हणणं आहे मग
आम्हाला फक्त आमचा अं, खर्च द्यावा आमच्या घराचा काय असेल ते.
आमचा खर्च
बर.
ते भीत भीत चिरली चिरलेली सगळं आमचं सगळं ती बघूया आमची परिस्थिती नाही आमची लई नाजूक परिस्थिती आहे.
आतनं भीती चिरली ती त्यांना इट मागली तर ते आता उडवडी करायला लागली ते
नुकसान भरपाई द्यावा एवढंच.
नुकसान भरपाई द्यावी.